पेण उपविभागीय कार्यालयासमोर बाळू पाटील यांचे लाक्षणिक उपोषण. नगर परिषद हद्दीतील विविध मागण्यांकडे शासनाचे वेधले लक्ष. पेण नगरपरिषद हद्दीतील अतिक्रमण तसेच विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी रवींद्रनाथ उर्फ बाळू पाटील यांनी पेण उपविभागीय कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. उपोषण करण्यात आलेल्या मागण्यांमध्ये पेण नगरपालिका हद्दीतील सागर सोसायटी येथे गटाराचे बांधकाम करताना अंडरग्राऊंड केबल व पिण्याच्या पाण्याची जलवाहिनी गेली आहे. त्याचा विचार न करता केवळ अतिक्रमणाला अभय देण्याकरिता गटाराचे कामकाज करण्यात आले आहे. तसेच सागर सोसायटीतील अनेक रस्ते चिंचोळे झाले असून काही प्लॉट धारकांनी काही ठिकाणी अतिक्रमण केले आहे. त्याचं मोजमाप होऊन ते काढण्यात यावे. तसेच पेण नगरपालिका व वडगाव हद्दीमधून एक शासकीय गवण गेली होती. सदर गवण गायब झाली असून महसूल विभागाशी संपर्क करून तिची मोजणी करून ती रहदारीसाठी खुली करण्यात यावी, या मागण्यांकरिता हे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे अधिकारी गणेश ठाकूर व महेश वडके यांनी उपोषण ठिकाणी जाऊन बाळू पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आले.
या बाबतीमध्ये जे गटाराचं काम घेतले नगरपालिकेने, ते घरांची लाईन जी आहे त्याला एक प्रकारे अतिक्रमणाला अभय देण्यासाठी समोरच्या बाजूने घेतले की जिकडे एकही घर नाही आहे, तिथून पाण्याची पिण्याची लाईन गेलेली आहे, तिथून अंडरग्राऊंड जे केबल गेलेली आहे, हे मी त्यांच्या निदर्शनात 2 वेळा आणलं तरी पण त्याची दखल त्यांनी घेतली नाही. त्यामुळे मला या ठिकाणी उपोषणाला बसून हा न्याय मागावा लागलेला आहे. तसंच रस्ते आज अत्यंत चिंचोळे झालेले आहेत. काही ठिकाणी अतिक्रमणाचे म्हणजे कॉन्क्रीटचं बांधकाम करून केलेले आहेत, तर काही ठिकाणी मांडव घालून केलेले आहेत आणि रस्तेच्या रस्ते पूर्ण अडवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे, तर ते सुद्धा मोकळं करावं अशी मी त्यांना या उपोषणाद्वारे एक विनंती केलेली आहे. तसंच शासकीय गवण होती, बैलगाडीचा रस्ता, तो सुद्धा गायब झालेला आहे, तो शोधून यांनी मला द्यावा अशी एक या निवेदन देऊन त्यांच्याकडे मी विनंती केलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी आज मला या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या असताना मला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी पत्र देऊन आश्वासित केलेले आहे आणि लवकरात लवकर या बाबतीत कारवाई करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी सर्व शिवसैनिक किंवा पदाधिकारी आलेले आहेत, त्याचप्रमाणे माझे मित्रपरिवार आले आहे, त्यांनी मला या उपोषणाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. पोलिसांनी, शासकीय कर्मचाऱ्यांनी सहकार्य त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी जे दिलेलं पत्र आहे किंवा आश्वासन आहे, यात 15 दिवसामध्ये कारवाई न झाल्यास पुन्हा मी आता जे उपोषण केले त्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आणि उपोषणासाठी उतरणार आहे, याची नगरपालिकेने नोंद घ्यावी.